नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. हिऱ्याला बांधले इथं खालच्या शेडमध्ये आणून. त्याला खायला ठेवलं होतं त्या टोकरी, त्याला खुराक आणि तिथं कुट्टी ठेवली होती नेपेरची खायला. त्याचं खाऊन झालं, आता ते माझ्याकडेच बघतोय वर. हिऱ्या असं वर बघतोय, आवाजाकडे लगेच लक्ष देते ते. तिकडं स्टॅलिनला खायला ठेवले, बाकीच्या सगळ्या गुरांना खायला ठेवले नेपेरची कुट्टी. आता इथून पुढे आपल्याला नेपेर समोरचा जपून वापरायचा आहे, कारण की इथून इथून पुढं थंडी सुरू होते ना, थंडीमुळे नेपेरची वाढच होत नाही जास्त आणि दिवस पण कसा छोटा छोटा होतो आणि ह्या नेपेरला जास्त काळ सूर्यप्रकाश लागतो. ते लॉंग डे प्लांट आहे हा, असं मला वाटतंय, त्याच्यामुळे त्याला जास्त प्रकाश लागत असेल. आज बघू देवशेनी खाते का. यार आज पण खात नाही, पण चराय गेलो तर खात होती. आणि आता कुट्टी संपत पण आली, संपली म्हणायचं. राणी पण खात नाही, पण राणी फ्रेश आहे. देवशेनी आजारी असल्यासारखी शांत खाली मान घालून उभा राहते शांत. नाही तर बाकी राणी ओके व्यवस्थित आहे, म्हणजे फ्रेश वाटते राणी. शुभश्री बाकी खात्यात थोडं थोडं राहिले ना तर ते गाया खात्यात. एक बास थांब. तर आता मी बैल घेऊन आलो आहे आपल्या आंब्याच्या शेतात. आंब्याच्या शेताला दोन तीन दिवस झालं रोटावेटर करून घेतलं होतं. आज सोबत मी हरण्याला आणले, कारण की तो गव्हाणीला मग एकटाच राहतो ना, गुरं चरायला गेलो तर त्याच्यामुळे त्याला सोबत आणले. आणि हिऱ्या तर बैलगाडी मागे चलत नाही, त्याच्यामुळे हिऱ्याला आणलं नाही. बैलगाडीत मी तिफन आणली. आपल्याला गहू पेरायचा आज. आपल्या हे शेत आहे ना, तर ह्या शेतात आपल्याला गहू पेरायचा आहे. ह्या शेतात चालू आहे आपला गहू पेरायचा चालू आहे आणि आपल्या घरच्या टिफिनीत चालू आहे. म्हणजे हिचं कसं अंतर कमी आहे, दोन्ही लाईनमधलं अंतर कमी आहे. ही आपली घरची टिफन आहे. आपण आंब्याच्या शेतात पेरतोय गहू. ह्या गव्हाची व्हरायटी महाबीचं बी आहे हे मला माहीत नाही, पण हा गहू जरा डाऊन क्वालिटीचा आहे, कारण की ह्याचे दाणे आहेत ना गोल गोल आणि लांब नाहीत, एकाच जागेवर अरुंद आहेत, म्हणजे एकदम छोटेले छोटेले दाणे आहेत. आणि क्वालिटीच्या गव्हाचे कसे दाणे असतात, बिया म्हणजे लांब बिया असतात, पातळ आणि लांब बिया. तर ह्याचे कसे जाड आणि बारीक बिया आहेत. असू द्या. आता एकदा हरण्याची जागा बदलली आणि पेरायचं राहिले थोडंसं. बैल आहेत ना, तिथून ह्या बांधापर्यंत पेरायचं राहिले आणि पलीकडचं पेरले. आता घरी आलोय, पेरायचं झालंय, पण पेरायचं कसं आहे तुम्हाला सांगतो. आपल्याला उभं पेरायचं त्या आंब्याच्या शेतात, म्हणजे उभं पेरून झालंय, आता आडवं पेरायचं. पण मी सकाळी फक्त दूध पिऊन गेलो होतो, तर त्याच्यामुळे जेवण करण्यासाठी परत आलोय. परत आल्यानंतर बैलांना नेपियरची कुट्टी टाकली, सर्जाला पण टाकली आणि चि चिमण्याला पण टाकली. चला आता गुरं सोडले चरायला, हे मला पण आता जायचं आहे पेरायला आणि गुरं सोडले चरायला. देवशेनी आता बरी आहे, म्हणजे व्यवस्थित ओके. आता शुभश्री मोठी कायच वाटते, वृंदा एवढी झाली ना, गंगापेक्षा मोठी झाली शुभश्री, आणि गंगा जरा बारीकच राहिली.
ह्या शेतात ह्या आडव्याला दिसतात ना, तर आडवं पण पेरले. अगोदर सकाळी मी उभं उभं पेरलं होतं, तर दुपारनं आडवं पेरतोय. आता आर आडवं पेरायचं झालंय, परत आव थाणायला चालू करायचं थोड्या वेळाने. मग अगोदर उभं आव थाणून घेतो, मग त्याच्यानंतर परत आडवं आव थाणून घेतो. पाटं पण काढावं लागते भिजवायला ह्याला. पाटं नाही काढले तरी जमते ह्या शेताला, पण तरी पण पाटं काढून घेतो. ऐक थांब रे, थांबले बैल. आधीच कंटाळा आलेला असते, ते वाटच बघतात कधी थांब म्हणतोय म्हणून. भरपूर पाणी पिलेत आत्ता बैल, पाण्यावर आणलेत तर, कारण काम पण तेवढं केले त्यांनी. आणि ऊन पण पडलं होतं आज, आभाळ वगैरे आलं नव्हतं. मी जेवण करून आलोय आणि बैलांना पण खायला टाकलं होतं. आता थोडं चरतायत पण, कारण दिवसभर कामाला चाललेत ना, त्याच्यामुळे आता बऱ्यापैकी चरतायत शांतपैकी. पण लगेच मी त्यांना कामावर घेऊन जाणार आहे. आपल्याला आऊत धरायचं लगेच बैलांचं. आणि इकडं आपला गहू आहे, तर गहू चांगला उगवला आहे. फक्त ह्यावेळेस पेरलेले फक्त आपला हुरडा ज्वारी ना, तर तीच फेल गेली, नाही तर गहू छान उगवलाय. दाट वाट मस्त, म्हणजे अर्धा दाट आहे आणि अर्ध्यापासून प पलीकडे जरा सप्तळ आहे, म्हणजे पातळ आहे जरा. पण हा वाला गहू चांगला आहे, हा बनशी गहू आहे, सध्या तरी चांगल्या कंडिशनमध्ये. आता आपलं चालू आहे रासने घ्यायचं, म्हणजे आवत हाणायचं. जिथं आपण पेरले ना तर त्या जागेत तरी असं मोकळंच आऊत चलून द्यायचं, कारण शेताला अगोदरच रो रोटावेटर केलेलं आहे आणि आडवं उभं पेरलेलं आहे, तर त्याच्यामुळे फक्त मोकळा चलून द्यायचं असं. म्हणजे मी असा हात ठेवला तरी काय अडचण नाही. आणि असं चिमणी आहे तासात कुठं चल, असं बहुतेक आज आवथाण्याचं होईल नाही सांगता येत नाही. उभं आवथाण्याचं होईल, आडवं राहील. मग आडवं उद्याच्याला हाणायचं. आता काय पावसाचं वातावरण नाही, मग त्याच्यामुळं गडबड करायची गरजच नाही. आपलं दमाने जसं होईल तसं होऊ द्यायचं. घेतलं का दावा गौरांग? थांब थोडंसं, दोन मिनटं थांब, सरकू बाजूला.
चल गौरांग चल.
चल ते व्यवस्थित. आज जाऊत नाही, कारण की आऊत मी तिकडे चालू आहे ना आऊत आपलं, त्याच्यामुळे ते पण त्यांना एक जस्ट वळायची ह्याची सवय लागेल. ऐक म्हणलं थांबायची.
काय काय.
थोडंसं आणखीन कळत नाही, इया वगैरे म्हणल्याला कळत नाही त्यांना, फक्त त्यांना वाटतं की घरीच जावा. आता बघा ना गौरांग कसं फास्ट निघतोय. आता माहीत झाले ना तुझं. सर्जा ऐक, सर्जा, सर्जा ऐक, सर्जा. आता सर्जेचे कान बघा, नवीन बैल बघितल्यावर, नवीन बैल बघितले ना सर्जेचे कान. आतापर्यंत कामाला कटाळ करत. सर्जा ऐक, सर्जा ऐक, सर्जा ऐक, थांब, तुला दमच नाही निघणार सर्जा. येडा बैल ते. पाच लागन, पाय काढ, बस बस. ऐक थांब ना बस. आतापर्यंत वेगळ्याच मूडमध्ये होता सर्जा. तर बैल बघितले नवीन, वेगळ्याच मूडमध्ये येतो तो. आता आवाज मारायला सुरुवात करेन, डरक्या मारायला चालू करेन आता. लय येड आहे सर्जा पण.
खिचित ते बेल गाड्या मागं
हां हां नाही ते लाईव्ह मागवून निकाल बघण्यासाठी करतात. तर मित्रांनो आम्ही तर कधी टी व्ही जोडत नाही, म्हणजे बघत नाही, पण आज जोडली शर्यत बघण्यासाठी. आणि मी अगोदरच सांगितले बरं का की म्हणजे एकदा मी कमेंट केली होती इंस्टाग्रामला, मी ज्यावेळेस पोस्ट बघितली ना तर त्यावेळेस मी कमेंट केली होती की नवीन चेहरा बघायला भेटणार. आणखीन चालूच आहे, आत्ता तर टी व्ही जोडली पण नवीन चेहराच बघायला भेटायला पाहिजे. गरिबाचा बैल नवीन चेहरा. मी कमेंट पण केली होती की गरिबाची गाडी यायला पाहिजे, नवीन चेहरा. तर बघूया आता काय होते.
गाड्या क्रमांक या तास क्रमांक आठ वरून पाहिलेली गाडी खंडोबा मच्छिंद्र चव्हाण कलेढोण या.
आणि तीन फेऱ्यात सुद्धा नाव लौकिक करतोय असा बिंजोडचा बेताज बादशाह मथुर होता. आणि आर्याल ज्यानं स्वतःच्या नावावरती इतिहास करून ठेवलाय.
मित्रांनो तसं तर आपण
वेगाचा सर्जा होता, कारण भावाभावात लढत
राहू द्या, थांबा, एवढा बघू द्या मला.
बबलू, अय बबलू, बबलू दादा निकाल देते.
झाली.
सगळ्यांना माहिती आहे कोण कसा आहे ते. हा एक मिनिट, एवढा निकाल देतो.
थांबा, अण्णाचं लक्ष निकालाकडे आहे. ड्रोनचं शूटिंग लाईव्ह वाले ड्रोनचं शूटिंग स्क्रीन वरती घ्या.
आज लय मज्जा आली बाबा. मी दिवसभर बी फोनच बघत होतो आणि संध्याकाळी बी आज भरपूर म टी व्ही बघायला भेटली.
सुलतान आणि सूर्याची गाडी सुंदर अशी पळवली सोन्या ड्रायव्हरनी.
नाही तर टी व्ही काय जास्त बघत नाही मी, पण आज भरपूर वेळ बघितली.
सॉरी, सुलतान आणि सूर्याची गाडी सुंदर अशी पळवली सोन्यानं.
आणि टी व्ही तशी सारखी जोडलीच नाही आपण, कधी जेव्हा बघायची ना तर तेव्हा जोडतो आणि तसा वेळ पण भेटत नाही.
फायनल तीन क्रमांक दोन वरून पाहिली गाडी शीतल आणि सूर्या सुंदर अशी गाडी पळवली सोन्या ड्रायव्हरनी.
पण आज आवर्जून बघितली आणि बराच वेळ बरं झालं सेमी बघायला भेटली. म्हणजे मागापासून बघतोय मी, आज भरपूर. आणि संध्याकाळी आता काही कामं पण नाहीत, बरं झालं.
सोन्या ड्रायव्हर कनेरखेडकरांनी त्या.